शेतकऱ्यांना सरसकट लागू शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे Farmer I D येत्या पंधरा एप्रिलपासून राज्यात लागू. होय, या योजनेशिवाय शेतकऱ्यांना कुठल्याच योजनेचा लाभ दिला जाणार नाही. शेतकरी बांधवांनो, Farmer I D आता सरसकट शेतकऱ्यांना लागू करण्यात आलेला आहे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळख क्रमांक Farmer I D अनिवार्य करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आधी आपण प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या उद्दिष्टाने उपरोक्त वाचा येथील क्रमांक एक येथे निर्देशित शा नि ला अनुसरून राज्यात Agristack Yojana राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच म्हणजे फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांचा माहिती संच क्रॉप सोन रजिस्ट्री व शेतांचे भूसंदर्भीकृत जिओ रेफरन्स लँड पार्सल यांचा माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहे. त्यामधील शेतकऱ्यांचा माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकारी अभिलेखातील शेतकऱ्यांची आणि शेताची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे Farmer I D देण्यात येत आहे. तर शासन निर्णय पत्रान्वये निर्गमित करण्यात आलेल्या इतिवृत्तांच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे या उद्दिष्टाने कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा शेतकरी ओळख क्रमांक Farmer I D अनिवार्य करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाद्वारे पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता हा निर्णय काय आहे ते आपण पाहूया. तर शासन निर्णय आहे, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळख क्रमांक Farmer I D दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून अनिवार्य करण्यात येत आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळख क्रमांक Farmer id अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी. शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याच्याशी संलग्नित डेटा म्हणजेच जमीन जिओ रेफरन्स पर्सनल डेटा आणि त्यावर घेतलेली पिके डी सी एस ह्या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी application program interface A P आयद्वारे ॲग्रीस्टॅक ह्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कारवाई आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक Farmer I डीसाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. ह्यासाठी ग्राम कृषी विकास समिती सी एस सी आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी. शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक म्हणजे Farmer I D हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि येत्या पंधरा एप्रिलपासून राज्यात लागू होणार आहे. तर पंधरा तारखेपासून किंवा पंधरा तारखेच्या आत केव्हाही तुम्ही Farmer I D काढू शकता, विविध योजनांचा लाभ या ठिकाणी उचलू शकता. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.